दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. प्रसिद्ध कीर्ती व्यास खून प्रकरणात सत्र न्यायालयानं सिद्धेश ताम्हणकर आणि खुशी सजनानी यांना दोषी ठरवलं. याबाबत गेल्या अनेक वर्षांपासून तपास सुरू होता. 6 वर्षांपूर्वी झालेल्या या हत्या प्रकरणात तपास पथकाला आजपर्यंत कीर्तीचा मृतदेह सापडलेला नाही. यामुळे तपासात नेमकं काय घडलं याबाबत प्रश्न उपस्थित केला जातोय. या तपासात काही अवशेषही सापडले नाहीत, परंतु गुन्हे शाखेकडे अनेक डिजिटल आणि फॉरेन्सिक पुरावे आहेत. न्यायालयाने ते पुरावे पुरेसे मानले आणि त्या हत्याकांडातील दोन्ही आरोपींना दोषी ठरवले. 2018मध्ये ही हत्या झाली होती. त्यानंतर याबाबतचा तपास सुरू होता. याबाबत पोलिसांनी आरोपींना 2018मध्ये अटक केली होती. नंतर 3 वर्षांनी खुशी सजनानीला सुप्रीम कोर्टातून जामीन मिळाला, पण सिद्धेश ताम्हणकर तुरुंगातच होता. नंतर खुशी सजनानीची Ford eco sport car Mumbai crime ब्रँचनं forensic लॅबमध्ये पाठवली, तेव्हा या प्रकरणातील पहिला पुरावा सापडला. या घटनेतील कारच्या सीटच्या पुढील आणि मागील बाजूस वाळलेल्या रक्ताच्या खुणा आढळून आल्या. हे रक्त कीर्तीच्या पालकांच्या रक्ताशी मॅच करण्यात आला असता त्यांचा DNA match झाला. यामुळे कीर्ती ही या कारमध्ये असल्याची पुष्टी झाली. त्यानंतर सिद्धेश ताम्हणकरचीही चौकशी करण्यात आली. अखेर या दोन्ही आरोपींनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. यामुळे या घटनेचा तपास 6 वर्षांनी झाला. दरम्यान खुशी सजनानी आणि सिद्धेश्वर ताम्हणकर हे कीर्तीच्या घराशेजारील डीबी मार्ग परिसरात गेले. ती ऑफिससाठी घरून निघताच दोन्ही आरोपींनी तिला काहीतरी बहाण्यानं कारमध्ये बसवलं. यावेळी कामावरून काढण्यात आलेल्या नोटीसवर सिद्धेशला दिलेली नोटीस परत घेण्यासाठी दबाव टाकण्यात आला. जेव्हा कीर्तीनं त्यांचं ऐकण्यास नकार दिला, तेव्हा त्यांनी कारमध्ये तिचा गळा आवळून तिची हत्या केली. तिचा मृतदेह कारच्या मागच्या बाजूला खाली टाकला. नंतर सिद्धेश्वर गाडीतून खाली उतरला. मग तो परळ येथील घरी गेला. तिथून तो ऑफिसला गेला. नंतर खुशी सजनानीनं मृतदेह असलेलं वाहन सांताक्रूज येथील तिच्या इमारतीत नेलं. दोघांनी चेंबूर जवळील मेहुल गावातील नाल्यात कीर्तीचा मृतदेह फेकून दिला. दरम्यान गाडीत पिरियड ब्लड आढळून आलं. यावरून या हत्येचं गूढ उकललं. मात्र खुशीचा मृतदेह कधीच सापडला नाही. त्यामुळे तपासाला खूप वेळ लागला. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.